तुळशीराम पाटील. मी इयत्ता दहावीत आहे. मी आज तुम्हाला भूगोलामधील पहिला धडा क्षेत्रभेट याविषयी तुम्हाला शिकवणार आहे. चला तर मग शिकूया. नेक्स्ट. एक, क्षेत्रभेट ही भूगोल या विषयाचा अभ्यास अधिक रंजक करण्यासाठी महत्त्वाची अभ्यासपदी आहे. म्हणजे क्षेत्रभेट हा धडा इयत्ता दहावीमध्ये पहिला धडा आहे व क्षेत्रभेट हा विषय भूगोलामध्ये मोडतो. दोन, क्षेत्रभेट ही भूगोल या विषयासाठी अत्यंत महत्त्वाची अभ्यासपदी आहे. म्हणजे क्षेत्रभेट आपण जर क्षेत्रभेटीला गेला असाल तर आपल्याला हा विषय समजला असेल. तीन, क्षेत्रभेटीद्वारे प्राकृतिक, सामाजिक, आर्थिक घटकांचा प्रत्यक्ष अनुभवातून अभ्यास करण्याची संधी मिळते. म्हणजे क्षेत्रभेटीत हे सगळे विषय येतात. नेक्स्ट.
कॅन्सल कर, कॅन्सल कर.
क्षेत्रभेटीसाठी लागणारे साहित्य. क्षेत्रभेटीसाठी लागणारे साहित्य: बॅग, बॉटल, वही व पेन, मेडिकल बॉक्स, नकाशा, दुर्बीण, कॅमेरा, टोपी व दिशा दर्शवणारे घड्याळ. हे सगळे साहित्य आपण क्षेत्रभेटीसाठी वापरू शकतो. नेक्स्ट. क्षेत्रभेटीस गेल्यास भूरचना, जलाशय, वनस्पती, भूग्राफ, शेती, मानवी वस्त्या, वसाहतींचा आकृतिबंध या मुद्द्यांच्या नोंदी कराव्यात. म्हणजे आपण जेव्हा क्षेत्रभेटीसाठी जातो तेव्हा आपण वही व पेन नेतो, त्याचा उपयोग आपण ह्या सगळ्या मुद्द्यांवर निरीक्षण करून त्या वहीमध्ये आपण लिहाव्यात. नेक्स्ट. या नकाशात नीचे जलाशय कोण दाखवेल? बरोबर. नेक्स्ट. एक, क्षेत्रभेटीत जायचे म्हटले तर क्षेत्रभेटीची पूर्वतयारी करावी लागते. म्हणजे जर तुम्ही क्षेत्रभेटीस जाणार असाल तर तुम्हाला त्यासाठी लागणारे साहित्य व इतर गोष्टी यासुद्धा सोबत न्यायच्या आहेत. दोन, क्षेत्रभेटीत जाऊन तिथले निरीक्षण करणे गरजेचे असते. म्हणजे जे तुम्ही साहित्य नेले आहेत ते त्याचे तुम्हाला तिथे जाऊन वापर करून तिथले निरीक्षण करणे गरजेचे असते. नेक्स्ट.
3. आपण एखाद्या क्षेत्राला भेट देण्यासाठी जातो ते म्हणजे क्षेत्रभेट. म्हणजे तुम्ही एखाद्या क्षेत्रात क्षेत्रभेटीसाठी गेलात तर तुम्हाला पहिले माहीत असायला पाहिजे की तो क्षेत्र कोणता आहे व त्या क्षेत्राचे नाव काय आहे. 4. क्षेत्रभेटीत जाऊन आपल्याला खूप काही शिकायला मिळते. म्हणजे आपण क्षेत्रभेटीत गेलो, समजा आपण क्षेत्रभेटीत गेलो तर तिथे आपल्याला कुठलीही एक वस्तू भेटली तर त्या वस्तूची आपण अधिकाधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतो व ती गोष्ट कोणती आहे हे समजण्याचा प्रयत्न करतो व त्या गोष्टीचा आपल्याला उपयोग होतो. नेक्स्ट. धन्यवाद.